एक असं देवस्थान जिथं भक्तीचा महासागर पाहायला मिळतो, जिथं सामाजिक एकात्मतेचं दर्शन होतं आणि जिथं गुहेत झोपून आरती केली जाते. इथं रात्री बारा वाजता कापूर आरती होते, सांस्कृतिक कार्यक्रम होतात, जिथं लहान मुलांपासून सगळेच एकरूप होऊन भक्तीत सामील होतात. एक असा दिवस ज्याची आम्ही सर्वजण वाट पाहत असतो आणि म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अनुभव घ्या शिवपेटेश्वराच्या या दोन दिवस चालणाऱ्या यात्रेचा. तुम्हाला पाहायला मिळेल गुहेत झोपून जाऊन आतमध्ये केलेली आरती, भगवान शंकराची यात्रा आणि बरंच काही. आणि म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला हा संपूर्ण अनुभव घ्यायला मिळेल. मी AaplaShri आपलं अजून एका व्हिडिओमध्ये स्वागत करतो आणि अजून चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा आणि नवनवीन व्हिडिओसाठी नोटिफिकेशन ऑन करा. नेहमीप्रमाणे आपण सुरुवात करूया श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून. तर दिवस असतो माघ पौर्णिमेचा. रात्रीचे जवळपास दहा वाजलेले असतात आणि आसपासच्या गावाकडच्या पालख्या प्रस्थान करतात साताऱ्यातील पेटरी गावातील शिवपेटेश्वराच्या मंदिराकडे. दरवर्षीप्रमाणे मंदिराचा परिसर विद्युत रोषणाईने उजळलेला असतो. मंदिरावर फडकणारा झेंडा, अंतर्भागात केलेली सजावट आणि भगवान शंकराची पूजा या सगळ्या गोष्टींनी आम्ही दरवर्षी सुरुवात करतो या उत्सवासाठी. भगवान शंकराची पूजा आणि हे रूप अगदीच पाहण्यासारखं असतं. फुलांची सुंदर सजावट आणि भक्तिमय वातावरण त्यात अजूनच भर घालतं. समोरच असलेल्या गावडाई देवीचं दर्शन होतं, ज्याचं मंदिर आता नव्यानं बांधलेलं आहे. अंगणात तुलसी मातेचं दर्शन होतं आणि इथेच असतात इतर गावातून आणलेल्या पालख्या. इथे कोंढवे, अंगापूर या गावातून भाविक मोठ्या प्रमाणात उपस्थित असतात. तर पिसानी, पेटरी, अंबानी, अनावळे यासारख्या शेजारील गावातील काठ्या व पालख्या यांचं बारा वाजायच्या आत आगमन होतं. यात्रेदिवशी लहान मुलांची खेळणी, कापूर, गुलाल, खायचे स्टॉल्स कास रस्त्यालगत आपल्याला पाहायला मिळतात. हा उत्साह वर्षभराची ऊर्जा देऊन जातो.
आता अकरा ते बारा या दरम्यान होणारे सांस्कृतिक कार्यक्रम, रिंगण, कलागुण सगळं पाहण्यासाठी इथे सगळे लोक जमा होतात. आणि रात्री बरोबर बारा वाजता सुरू होते ती म्हणजे महाआरती. आरती करत करतच मंदिरासभोवती कापूर लावला जातो आणि सर्व भक्तजन या कापुरामध्ये एक कापूर लावत मंदिराचा पूर्ण परिसर अगदी उजळून टाकतात आणि म्हणूनच आम्ही याला म्हणतो कापूर आरती. काही लोक इथे असणाऱ्या नाटक समारंभासाठी इथेच राहतात, कारण सकाळी दुसरा दिवसही तेवढाच महत्त्वाचा असतो. कोंढवे गावातील माता भगिनी सकाळी आवळे, कानावले, भात, दिवा, चपाती असे नैवेद्यासाठी पदार्थ चुलीवरती बनवतात आणि नैवेद्य दाखवून सर्वजण एकत्र येतात आणि प्रसाद घेतात. म्हणूनच म्हणतो, ही आमच्यासाठी एक यात्रा नसून एकत्रित बांधून ठेवणारी परंपरा आहे. आमचे ऊर्जास्थान तर आहेच आणि बांधिलकी टिकवणारा एक सामाजिक उपक्रम देखील आहे.
आता बघा, हे बघ, हे आहे ना, हे हे नवरा नवरी इथं झेंडा जे तिथं दोन दगड दिसतात ना, ते म्हणतात नवरा नवरी आणि मागं वराड आहे आणि ते अख्खा वराड तिथं गायब झालं असं म्हणतात. इथं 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 हे म्हणतात वराड, तिथं वर जाताच येत नाही ना.
आता अकरा वाजता आम्ही प्रस्थान करतो एका अशा डोंगरावर ज्याला आम्ही गुत्ता असे म्हणतो. अगदी निसर्गमय वातावरण असणाऱ्या या डोंगरावरील एका गुहेत वसलेले आहे भगवान शंकराचे श्रद्धास्थान. वरून कितीही ऊन असलं तरी वयाची पर्वा न करता सर्व लोक अगदी भक्तिभावाने हा डोंगर चढतात. एका बाजूला सज्जनगड आणि उरमोडी धरणाचं विहंगमय दृश्य आपल्याला पाहायला तर मिळतंच, पण याच डोंगरावरील एका गुहेत शांत वातावरणात पाहायला मिळते भगवान शंकराची पिंड. मग सर्वजण तयारी करतात गुहेत जाऊन आरती करण्याची आणि मग सुरू होतो गुहेत जाण्याचा थरार.
हे चाललो होतो आणि पिशवी विसरली, परत डोंगर उतरून खाली जायचं. आप माझ्याच गाडीत पिशवी आहे, तर आता चाललोय परत एकदा वर येऊया आपण. ऊन आहे बाराचं, पण छान वाटतंय. समोर दिसते पालखी आणि ही आता पालखी वरती येणार आहे डोंगरावरती. आपण मोकळे चालत होतो तरी दमतो. ही पालखी बघा वर येते. ही पिशवी विसरली म्हणून आपल्याला परत यायला लागलं. ऐका, चलो.
पुढे मोठी अनुभवी लोक असतात ज्यांना ही जागा माहीत असते. याच लोकांच्या मागे पुढच्याच्या पायाला पकडून मागचा असं करत झोपून सरपडत मोठी लाईन लावत आम्ही पुढे सरकतो. आता तुम्ही पाहताय ते म्हणजे मोबाईल टॉर्चमध्ये अगदीच उजेड दिसतोय, पण ही परंपरा खूप वर्षापासून चालत आली आहे आणि म्हणून आधी मोबाईल नव्हते. आधी होत्या दिवट्या. दिवट्या घेऊन आतमध्ये जायचे आणि या बिकट वाटेवरून जात असताना आतमध्ये जाऊन आरती केली जायची. आतमध्ये इतके रस्ते आहेत आणि भयानक अंधार आहे की चुकला की हरवला, आणि म्हणूनच मार्ग दाखवणारा तोच आहे आणि ऊर्जा देणाराही तोच, या भावनेने आम्ही इथे आतमध्ये जातो.
चांग भले, चांग भले. दोघं तिघ आहेत, दोघं तिघ आहेत.
नाही ते जा असू द्या, तिथे थांबा.
पेटोबाच्या नावानं चांग भले बोला, चांग भले, चांग भले. वार्ता वार्ता विघ्नाची नुरवी कृपा जयाची सुंदर कंठे जके मामाचा वाट पाहे सदना. जय देव जय देव.
विठोबाच्या नावानं चांगलं.
अशा या मंदिराची सविस्तर माहिती, इथला इतिहास आणि इथल्या कथा तुम्हाला ऐकायच्या असतील तर कमेंट करा आणि पुढचा व्हिडिओ मी नक्की बनवेन. मित्रांनो, निसर्ग सुंदर आहे आणि याची काळजी आपणच घ्यायची आहे. आजसाठी राम राम.